गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज आपला अभ्यासाचा दशक 11 समास 6 महंत लक्षण. महंत शब्द महत पासून तयार होतो. महत म्हणजे विशाल, विस्तृत अथवा श्रेष्ठ. महंत स्वरूपाने निर्विशेष, परिपूर्ण, अतिशय शांत व विशाल अंतःकरणाचा असतो. तेच महंत आणि तेच महंत म्हणून शोभतात. समर्थांनी जे 1100 मठ स्थापन केले त्या सर्व मठातून आध्यात्मिक, सामाजिक, राजकीय, कौटुंबिक आदी विचार प्रसारित केले जात. हे विचार प्रसारित करण्यासाठी महंत या पदाची निर्मिती समर्थांनी केली. महंत हा मठाचा मुख्य अधिकारी असतो. हा दैवी गुणसंपत्तीने परिपूर्ण, जप ध्यान धारणा करणारे, अध्यात्म ग्रंथाचा अभ्यास करणारे, स्वतः आत्मज्ञानी अथवा उत्तम साधक असत. सद्गुण हे केवळ व्यक्तीपुरते मर्यादित राहू नये, तर समाजात ते पसरून सद्गुणांचा समाजासाठी फायदा व्हावा ही समर्थांची धारणा होती. त्या काळात असे 1400 महंत समर्थांनी निर्माण केले.
राष्ट्रीय पातळीवर दैवी गुणसंपत्ती वर्धिष्णू करण्याचा समर्थांचा हा साक्षेप पाहिला की मती गुंग होते व संतांनी समाज निष्क्रिय केला असे म्हणणाऱ्यांच्या मताची कीव करावीशी वाटते. या समासात समर्थांनी महंताची लक्षणे सांगताना महंत कसा असावा याचे नितांत सुंदर चित्र उभे केले आहे. समर्थांचा महंत हा लोकांशी फटकून वागणारा, एकांतात एकटा राहणारा नाही, तर तो सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहणारा. त्याने आपणास जे जे काही प्राप्त झाले ते ते लोकांना देऊन, ज्ञान देऊन त्यांना परमार्थ मार्गाच्या एक एक पायऱ्या चढायला लावले. त्याने स्वतः आध्यात्मिक अधिकारी असूनही लोकात कसे वागावे, कसे राहावे याचे अत्यंत बारकाईने विवरण समर्थांनी यात केले आहे. श्रीराम समर्थ श्रीराम. शुद्ध नेटके लिहावे, लेहोन शुद्ध शोधावे, शोधून शुद्ध वाचावे, चुको नये श्रीराम. विस्कळीत मातृका नेमस्त कराव्या, धाट्या जाणून सुदृढ धराव्या, रंग राखोन भराव्या, नाना कथा श्रीराम. समर्थांनी या दोन ओव्यांमध्ये महंताने कसं लिहावं, कसं वाचावं हे सांगितलं. कारण लिहिताना अत्यंत शुद्ध व व्यवस्थित लिहावे. त्यातील काना <clears throat> मात्रा, वेलांट्या, अनुस्वार, विरामचिन्हे या सर्व गोष्टींकडे लक्ष देऊन व्याकरणाचे नियम लक्षात घेऊन शुद्ध लिहावे. लिहिल्यानंतर आपण लिहिलेले शुद्ध व व्यवस्थित आहे की नाही याची खात्री करून घ्यावी व नंतर ते वाचतानाही अत्यंत शुद्ध वाचावे. वाचताना उच्चार स्पष्ट, अनुस्वार, स्वल्पविराम वाचताना कुठे थांबावे या सर्व गोष्टी विचारात घेऊन व्यवस्थित वाचावे. वाचताना कुठेही चूक करू नये. समजा चिंता हा शब्द आपल्याला लिहायचा आहे, तर त्यातील अनुस्वार लिहिताना आपण जर विसरलो अथवा लिहिताना बरोबर लिहिला पण वाचताना त्या अनुस्वाराचा उच्चार करताना अनुस्वाराचा उच्चारच केला नाही तर चिंताच्या ऐवजी चिता शब्द होईल आणि केवळ एका अनुस्वारामुळे शब्दाचा अर्थ किती बदलतो. म्हणूनच समर्थ म्हणतात, जेव्हा हरिकथा सांगणे, नाटक किंवा सिनेमा यातील संवाद साधताना अलंकारादी लक्षात घेऊन लिहिता वाचताना त्यात रंगत आणावी.
जाणायाचे सांगता नये, सांगायाचे नेमस्त नये, समजल्या वीण काहीच नये, कोणी एक श्रीराम. महंताची लक्षणं सांगता सांगताच या ओवीमध्ये जणू काही समर्थांना पुन्हा आपल्या तत्वज्ञानाचीच आठवण झाली आहे. म्हणून समर्थ इथे सांगतात की ज्याचा प्रत्यक्ष अनुभव घ्यायचा असतो ते शब्दाने एका मर्यादेपर्यंत सांगता येते. जे सांगावयाचे असते त्याची मांडणी सुद्धा एका मर्यादेपर्यंत करता येते. आत्मज्ञानासाठी सुरुवात शब्दाने समजून घेऊन करावी लागते व मगच त्याचा अनुभव घेता येतो. परंतु आत्मा मात्र स्वसंवेद्य असल्यामुळे त्याचा अनुभव येऊ शकतो, पण तो शब्दात सांगता येत नाही. म्हणून प्रत्यक्ष समजणे, अनुभव घेणे याचे महत्त्व जास्त आहे. यथार्थ ज्ञानाशिवाय कशालाच काही अर्थ नाही. हरिकथा निरूपण, नेमस्तपणे राजकारण, वर्तायाचे लक्षण तेही असावे श्रीराम. की समर्थ म्हणतात की महंत लोकांमध्ये जाऊन प्रवचन वगैरे करतो, म्हणजे हरीचे सगुण व निर्गुण कथा करतात. गुप्त व अप्रत्यक्ष राजकारण त्यांनी करावे, सदाचार संपन्न असावे. अशा महंताची लक्षणे या ओवीपासूनच समर्थांनी सांगायला सुरुवात केली आहे. पुसो जाणे सांगो जाणे, अर्थांतर करू जाणे, सकळिकांचे राखो जाणे, समाधान श्रीराम. दीर्घ सूचना आधी कळे, सावधपणे तर्क प्रबळे, जाण जाणो निवळे, यथा योग्य श्रीराम. ऐसा जाणे जो समस्त, तोची महंत बुद्धिवंत, या वेगळे अंतवंत, सकळ काही श्रीराम. ताळ वेळ तानमाने, प्रबंध कविता जाड वचने, मज्जालसी नाना चिन्हे, सुचती सुचती जया श्रीराम. जो एकांतास तत्पर, आधी करी पाठांतर, अथवा शोधी अर्थांतर, ग्रंथगर्भीचे श्रीराम. की महंतांनी जे कळत नसेल ते अधिकारी व्यक्तीला विचारावे, ते विचारण्यामध्ये कुठेच संकोच बाळगू नये. जे समजले असेल ते तो सांगणारा, उपनिषदकांच्या मंत्र ज्याला समजलेले आहे असा शास्त्रशुद्ध त्या उपनिषदामधला अर्थ करण्याची प्रतिभा असणारा व त्याच पद्धतीने प्रबोधनाच्या क्षेत्रातही सर्वांचे समाधान करणारा असा महंत असावा.
संभाव्य घटनांची आगाऊ कल्पना असणारा, सर्व परिस्थितीचे सावधपणाने तर्कशुद्ध पद्धतीने पृथक्करण करणारा व जाणीवपूर्वक सर्वांचे समाधान करणारा असा महंत असावा. महंत सर्वज्ञ असावा. बुद्धिमानच त्याला म्हणावे लागेल, कारण तो बुद्धिमान असतोच आणि असायलाच हवा. असे नसतील तर त्यांचा समाजावरील प्रभाव टिकत नाही. त्याला संगीतातील ताल, रागांच्या वेळा व ताना याचे ज्ञान असावे. आध्यात्मिक लेख, काव्यरचना व शास्त्र सिद्धांत याची जाण असावी. विद्वत सभेत त्याच्या प्रतिभेला बहर येऊन त्यातील वैचारिक देवघेवीत याचा मोठा वाटा असतो. महंत एकांतासाठी आतुर असावा, कारण एकांतामध्ये केलेले श्रवण फार लवकर लक्षात राहते. एकांतामध्ये पाठपाठांतर चांगल्या पद्धतीने होते. त्याचप्रमाणे अध्यात्मग्रंथांचा सखोल व सर्वांगीण अभ्यासासाठी एकांताचा उपयोग होतो. आधीच शिकोनी जो शिकवी, तोची पावे श्रेष्ठ पदवी, गुंतल्या लोका चौगवी, विवेक बळे श्रीराम. की असा हा महंत जो स्वतः आधी शब्दज्ञानात पारंगत होऊन नंतर प्रबोधन करतो, त्याचा सर्वतोपरी लोक आदर सन्मान करतात, कारण त्याला पूर्ण ज्ञानही असते आणि अनुभव पण असतो व तोच स्वतःच्या विवेक बळाने साधन मार्गात घोटाळणाऱ्यांना मार्गदर्शन करतो. अक्षर सुंदर, वाचणे सुंदर, बोलणे सुंदर, चालणे सुंदर, भक्ती ज्ञान वैराग्य सुंदर, करुणी दावी श्रीराम. की महंताची लक्षणं सांगताना ही ओवी समर्थांनी अत्यंत महत्त्वपूर्ण सांगितली आहे, कारण या ओवीचे निरीक्षण केले तर लक्षात येते की यात सुंदर हा शब्द 5 वेळा आला आहे. खरोखरच ही ओवी सुंदर आहे, कारण यात समर्थांनी महंताचे सौंदर्य शब्दबद्ध केले आहे की महंताच्या सौंदर्याचे 7 आविष्कार समर्थांनी या ओवीत सांगितले आहे. पहिले सांगताना समर्थ म्हणतात आहे की अक्षर सुंदर असावे, कारण सुंदर अक्षर म्हणजे काय, ते टपोरे असावे, वळणदार असावे, नीटनेटके असावे, दोन अक्षरांमध्ये योग्य अंतर व्यवस्थित सोडलेले असावे. महंताचे अक्षर सुंदर असावे म्हणजे तो जे काय लिहितो ते सगळ्या लोकांना समजावे. आप लिखे खुदा पडे असे ते नसावे. यावरून एक किस्सा मला आठवला. दोन सखी आपापसात <clears throat> आपल्या नवऱ्याच्या अक्षराबद्दल बोलत होत्या. आधीच्या काळात फोन, मोबाईल अशी कोणतीच व्यवस्था नव्हती. त्याकाळी एकमेकांना पत्र लिहूनच संवाद साधला जायचा. त्यावेळी एक सखी आपल्या सखीला म्हणते की अगं, माझा नवरा परगावी गेला म्हणजे मला हे मोठे मोठे पत्र लिहितात, पण काय करू, मला ते समजतच नाही, कारण त्यांचे अक्षर मला वाचताच येत नाही, इतकं ते अक्षर खराब आहे. शेवटी नवरा गावाहून आल्यावर त्यांच्याकडूनच मी वाचून घेते. तर ती सखी हसते. ती दुसरी सखी म्हणते, तुझं तरी एक बरे आहे की तू निदान नवऱ्याकडून तरी ते वाचून घेते, म्हणजे त्यांनी लिहिलेली पत्रे त्याला तरी वाचता येतात. पण आमच्याकडे मात्र सगळाच आनंदी आनंद आहे, कारण माझ्या नवऱ्याचे अक्षर असे आहे की त्याची पत्रे मला तर वाचता येत नाहीतच, पण त्यालाही वाचता येत नाहीत. असे दिव्य अक्षर महंताचे नसावे. त्याचे अक्षर छान, रेखीव, घोटीव, सुंदर असावे. त्याचे अक्षरच सुंदर असून चालणार नाही, तर त्याचे वाचनही सुंदर असावे, कारण त्याचे वाचन करताना उच्चार स्पष्ट असावे, नाहीतर लोकांना ते समजणार नाहीत. योग्य तेथे शब्दांवर दिलेला जोर, आवाजातील चढउतार, उद्गारवाचक अगर प्रश्नचिन्हांची योग्य जाणीव ठेवून वाचत असतानाच श्रोत्याला त्याचा अर्थ स्पष्ट होण्याची किमया त्यात असावी. महंत रामायण महाभारतातल्या कथा, भागवत पुराणे सांगत असतात, त्यामुळे त्यांचे वाचन इतके रसाळ असावे, श्रवणीय असावे की समोरच्या श्रोत्यांना सारखे ते ऐकतच राहावेसे वाटावे. वाचत असताना आपलेही वाचन समर्थ सांगतात तसे सुंदर हवे, कारण वाचताना आपणही कधी कधी शब्द गाळणे, काही मनाचे शब्द घालणे, नको तेथे शब्द तोडणे असे झाले तर वाचनाचा लाभच होत नाही. कारण आपण पारायण करताना अशीच घाई करत असतो. वाचताना आपले चुकते, पारायणाच्या ऐवजी पलायनच आहे असे वाटायला लागते, कारण वाचताना कधी एकदाचे वाचून संपते असेच आपल्याला झालेले असते. खरंच समर्थांचे असे निरीक्षण पाहून मन थक्क होते. अक्षर सुंदर, वाचणे सुंदर, नंतर अत्यंत महत्त्वाचे म्हणजे बोलणे सुंदर हवे. आपण व्यवहारामध्ये पाहतो की बोलण्यामुळे माणसं जोडल्याही जातात आणि बोलण्यामुळेच माणसं तुटल्याही जातात. म्हणून समर्थ इथे सांगतात आहे की बोलणे सुंदर हवे. सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात या पद्धतीने योग्य बोलणे, योग्य पद्धतीने बोललेले नेमकेपणाचे व विचार स्पष्टपणे प्रगट करणारे असावे. <clears throat> बोलणे गोड असावे व गोड आवाज ही ईश्वराची देणगी आहे, ती प्रत्येकाला असेलच असे नाही, पण आपल्या बोलण्यात गोडवा असावा म्हणजे अत्यंत प्रेम जिव्हाळा असावा. सतत त्या बोलण्यातून जसं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात तसे हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, स्वतःही हरी बोला व लोकांनाही हरी बोलायला लावावे. बोलण्यानंतर चालणे सुंदर असावे असं समर्थ सांगतात. याचा अर्थ चालणे रुबाबदार असावे. राजकारणामधील इंदिरा गांधींचं चालणं खूप रुबाबात असायचं असं सगळे म्हणतात, पण त्यासाठी पावले निश्चित पद्धतीने पडावी, चालताना भोवतालच्या परिस्थितीचे भान असावे. संभाजी राजांना लिहिलेल्या पत्रात समर्थ लिहितात, शिवरायांचे कैसे चालणे तसे तुम्ही चालावे. याचा अर्थ आपले वर्तन चांगले असावे, आचरण चांगले असावे. रामकृष्णांची चरित्रे सांगताना त्यांच्यासारखेच वर्तन आपलेही असावे, त्याला एकही डाग नसावा. आता सर्वात महत्त्वाचा विचार सांगताना समर्थ म्हणतात की भक्ती ज्ञान वैराग्य सुंदर असावे. भक्ती हा महंतांचा स्थायी भाव असावा. भक्तीत अत्यंत प्रेम जिव्हाळा भावना हा त्याचा स्थायी भाव असावा. जी भक्ती शास्त्रानुसार केली जाते ती सुंदर असते, कारण कुठलीही भक्ती निष्काम बुद्धीने केलेली असेल तरच ती परिपूर्ण होते. त्यानंतर ज्ञान, हे ज्ञान प्रस्थानत्रयीसारखे ग्रंथ, प्रक्रिया ग्रंथ, संत वाङ्मय यांच्या गुरुमुखातून श्रवण केलेले ज्ञान असावे. असे ज्ञानच आत्मोन्नती करते. त्यानंतर वैराग्य, जे विवेकपूर्ण आहे व ज्या वैराग्याला निश्चित दिशा आहे व ज्याला सहजता आली आहे असे वैराग्य सुंदर असते. समर्थांचे महंत या सर्व गुणांनी युक्त असे होते. जयास यत्नची आवडे, नाना प्रसंगी पवाडे, धीटपणे प्रगटे दडे, ऐसा नव्हे श्रीराम. साकडीमध्ये वर्तो जाणे, उपाधीमध्ये मिळो जाणे, अलिप्तपणे राखो जाणे आपणासी श्रीराम. की अशा या महंताला काम करण्याची आवड असते. उत्सव असो, सभा असो, संघर्ष, कुठल्याही प्रसंगामध्ये तो अत्यंत धीटपणे आणि उघडपणे वक्तव्य करत असतो.
अंग चोरून तो कधीही त्यापासून दूर राहत नाही. संकट किंवा अडचणीमध्ये तो अत्यंत शांतपणे विचार करून मार्ग काढणारा असतो. अनेक प्रकारच्या लोकसमुदायामध्ये वावरत असणारा व एवढे स्वतःचे सगळे लोकांमध्ये राहूनही स्वतःचं अलिप्तपण तो सांभाळणारा असतो. असाच महंत असतो. आणि तो इतक्या लोकांमध्ये म्हणजे वेगवेगळ्या स्वभावाच्या लोकांमध्ये राहत असूनही सगळ्यांना सांभाळून घेऊन स्वतः त्यापासून वेगळा वेगळा राहतो, म्हणजे त्यांच्यामध्ये तो गुंतत नाही. आहे तरी सर्वांठाई, पाहो जाता कोठेच नाही, दिसोनी वर्तवीतसे प्राणी मात्रासी श्रीराम. तैसाच हाही नाना परी, बहुत जनास शहाणा करी, नाना विद्या त्या विवरी स्थूल सूक्ष्मा श्रीराम. की महंताच्या कार्यपद्धतीचे रहस्य समर्थ इथे सांगत आहेत की जसा अंतरात्मा म्हणजे आत्मा डोळ्यांना दिसत नाही, तो गुप्तपणाने देहात राहतो, परंतु देहात राहून तो स्वतःच्या सत्तेवर देहाचे सर्व कार्य चालवतो, सर्व कार्य करतो, पण त्यापासून तो अलिप्तही असतो. आत्म्याशिवाय देह काहीच कार्य करू शकत नाही, त्याप्रमाणे महंताशिवाय कुठलेच कार्य होत नाही. आत्म्याप्रमाणे हा सर्व कार्य करतो, पण स्वतः नेहमी पडद्याआड राहतो. कशातही तो अडकून न राहता सर्वांकडून काम करून घेतो. असा हा महंत अंतरात्म्याप्रमाणे अनेकांना प्रेरणा देऊन लोकसमुदायामध्ये व आध्यात्मिक विद्या सगळ्यांना शिकवून लोकांना शहाणे करतो. आपणाकरिता शहाणे होती, ते सहजची सोये धरती, जाणतेपणाची महंती ऐसी असे श्रीराम. की असा जो महंत की जो सगळे गुण असलेला आहे त्या महंताकडे शिकून शहाणे होतात व त्याला सहजच ते मानतात, कारण त्याच्याजवळ महंताजवळ असणारे सगळे गुण असतात, म्हणून ते त्याचं ऐकतात, त्याच्या आज्ञेत राहतात. जाणतेपणा ज्याच्याजवळ असतो त्याचे सगळेजण ऐकतात, म्हणून जाणतेपणाच्या महंतीचे हे वर्म आहे. राखो जाणे नीती न्याय, न करी अन्याये, कठीण प्रसंगी उपाये करू जाणे श्रीराम. ऐसा पुरुष धारणेचा, तोची आधार बहुतांचा, दास म्हणे रघुनाथाचा गुण घ्यावा श्रीराम.
<clears throat> समर्थांच्या काळी परकीय सत्ता होती, मोगलांचे राज्य होते, त्यामुळे स्त्रियांवर अत्याचार होत होते, त्यांचे अपहरण होत होते. किती गुजरणी ब्राह्मणी भ्रष्टविल्या या काव्यात समर्थांनी त्याचे वर्णन केलेले आहे. अशा बिकट परिस्थितीतून जनतेची, राष्ट्राची सोडवणूक करायची असेल तर एकच इलाज होता की पुन्हा रामराज्याचा आदर्श ठेवून समाजाची पुनर्रचना करणे. त्यासाठी न्यायनीतीचा समाजावरील पगडा टिकवून ठेवतो व स्वतःही अन्याय सहन करीत नाही व कोणाला अन्याय करूही देत नाही. धर्म, अध्यात्म, व्यवहार इत्यादी क्षेत्रात कितीही बिकट प्रसंग आले तरी त्यातून तो लीलया बाहेर पडणारा कर्तृत्व संपन्न, विरक्त, ज्ञानी व सतत कार्य करण्यात मग्न असणारा असा हा महंत हा समाजाचा आधार असतो. असा महंत असणारा राज्याचं कल्याण करतो. असा राजा जो धैर्यवान, न्याय, नीती व शत्रूलाही नमवून त्याचा उद्धार करणारा, सगळ्यांचा आदर असणारा असे प्रभू रामचंद्र हेच राजा होते. म्हणून समर्थांनी त्या काळातील परिस्थिती सुधारण्यासाठी रामकथा ब्रह्मांड भेदून पैलाड न्यावी हा तोडगा काढला. त्यासाठी समर्थ आपल्याला इथे उपदेश करत आहेत की ज्याच्या अंगी अनेक प्रकारचे गुण आहेत, असे अनेक गुण असलेल्या रघुनाथाचा गुण सर्वांनी अंगीकारावा असे स्वतःला रामाचा दास म्हणवणारे समर्थ आपल्याला सांगत आहेत. दैनंदिनी उपासनेमध्ये जी रामनामावली आहे ती सर्व नामे म्हणजे रामाचे गुणच आहेत. म्हणून आपणही या रघुनाथाचा एक तरी गुण अंगीकारण्याचा प्रयत्न करूयात. त्यासाठी समर्थांनी आपल्या सगळ्यांना बळ द्यावे, शक्ती, युक्ती, बुद्धी द्यावी हीच त्यांच्या चरणी मी प्रार्थना करते. जय जय रघुवीर समर्थ.